सोलापूर महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 8मधील महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या प्रचार रॅलीस जोडबसवण्णा चौकातील बाबा कादरी मशीदपासून सुरुवात झाली. ही रॅली मच्छी हॉटेल, बुधवार बाजार, भारतीय चौक, विजापूर वेस, शुक्रवार पेठ, आजोबा गणपती, माणिक चौक, सोन्या मारुती, दत्त चौक, दाते गणपती बोळ, मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस चौक, कसबा गणपती, टिळक चौक, मधला मारुती, कन्ना चौक, गणेशपेठ शॉपिंग सेंटर, संयुक्त चौक, साखरपेठ, अकबर काशिम मस्जिद, महबूब हॉटेल, जमखंडी पूल, शनिवारपेठ, भारतीय चौक येथे प्रचाराची सांगता करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवार सौ सुषमा अनिल हिवारे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार सय्यद उमेर मोहम्मद नासिर, सौदागर उल्फत जावीद, मोहम्मद शाहबाज इलियास यांनी मतदारांना राष्ट्रवादी व मनसे पॅनलला भरघोस मतांनी निवडून सेवेची संधी द्यावी असे आवाहन केले. उमेदवारांचे ठिकठिकाणी हार घालून स्वागत करण्यात येत होते. या रॅलीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग 8मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भव्य पदयात्रा निघालेली आहे. तर आमच्या साथ आमचे मनसेचे हिबारेताई पण आमचे जे जोडलेले आहेत. तर आम्ही प्रभाग 8चे सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण आम्हाला चौघा आमच्या पॅनलला 3 राष्ट्रवादी 1 मनसे असा आमचा पॅनल आहे. तर मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आम्हाला भरघोस मताने निवड करा, आपण आम्हाला संधी द्या. जे आपण संधी देईल त्याची संधीची आम्ही सोना करून दाखवेल. आमचं चिन्ह घड्याळ आहे आणि आमचे मनसे चिन्ह इंजन आहे. 3 नंबर सर्व आमचं पॅनलचं बटन आहे 3 नंबर शहरी उमेदवारांचं. तर आम्ही सर्व प्रभाग 8च्या नागरिकांना विनंती करतो, आम्हाला मतदान करा आणि विजय करा.